नमस्कार, पीस रेकी तर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे Great reiki master ह्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत मास्टर कल्याणी वाघ हिच्याविषयी. मास्टर कल्याणी वाघ ही आधीची रेकी मास्टर, 27वी रेकी मास्टर वैशाली वाघ हिची मुलगी आणि खूप हुशार असलेली ही कल्याणी वाघ, जिने स्वतः म्हणजे BBA केलं आणि मग त्याच्यानंतर तिने अजून काही कोर्स करून ती छान चांगल्या ठिकाणी नोकरीला आणि या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तिला मिळायला लागले. तिने आधीच्या 2 लेवल केलेल्या होत्या आणि माझ्याकडे शिकण्याचा तिचा योग आला साधारण एक 3 वर्षापूर्वी आणि छान तिने रेकी लेवल 3ची दीक्षा घेतली आणि चौथी रेकीची दीक्षा घ्यायला ती म्हणे नाही मास्टर होईल काही दिवसांनी, पण फक्त तिच्या आईने तिला एन्करेज केलं आणि त्याद्वारे मग ती गेल्या श्रावणामध्ये ती रेकी मास्टर झाली. तर ह्या रेकी शक्तीचे तिला आशीर्वाद मिळत आहेत आणि खूप छान तिची प्रगती सुरू आहे. आत्ताच तिने मध्ये मला सांगितलं की तिचा अजून कुठला तरी वेगळा कोर्स सुरू आहे. जॉबमध्ये तिने काही दिवस आता गॅप घेतलेला आहे, नवीन कोर्स ती शिकत आहे. तर तुझ्या नवीन कोर्ससाठी तुला भरपूर शुभेच्छा कल्याणी. नेहमीप्रमाणेच तू छान करशील, याच्यामध्ये पण एक्सेल करशील आणि त्याच्याद्वारे तुला नक्कीच त्याचा फायदा होईल, छान होईल. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुला मिळत राहतील. बघा, कल्याणी म्हणजे जिला मी लहानपणापासून ओळखते, ती साधारण 7वीला असेल आणि मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत सांगितलं आहे की वैशाली, आम्ही एक 4 मैत्रिणी, आम्ही अगदी जवळच्या मैत्रिणी, त्यातली वैशाली आणि आम्ही सगळे आमची मुलं, आमच्या अशा फॅमिली ट्रिप्स झालेल्या. तर 7वीत असल्यापासून मी तिला छान ओळखते आणि आता छान ती नोकरी पण करते. आता नोकरी सोडून ती वेगळा अजून एक कोर्स करते, अपडेट करते स्वतःला. आणि आता जिचं काही दिवसांनी म्हणजे तिचं पण लग्न होईल आणि ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तिला अजून भरभरून मिळतील. तर खूप छान तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या आयुष्यासाठी माझ्या अगदी मनापासनं कल्याणी तुला भरपूर शुभेच्छा. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुला कायम मिळत राहो, तुझे भरपूर कल्याण हो, ही माझी श्री स्वामी समर्थांना प्रार्थना. तर नक्कीच तू या वैश्विक शक्तीचा रोज ध्यास घे, मेडिटेशन करत जा आणि जेव्हा शक्य असेल तेव्हा नक्की घरी येऊन जा. आपण लवकरच भेटूया. मी औरंगाबादला आल्यावर नक्कीच तू असली तर आपण भेटूया.
आणि तुझ्याद्वारे भरपूर तुला हे कार्य करायचं आहे, तुला पण वैश्विक शक्तीचा प्रसार करायचा आहे. तर तुझ्यासारखे यंग यंग मुलींनी यावं, मुलांनी यावं आणि त्यांच्याद्वारे आपण वासंतीताईंचे स्वप्न पूर्ण करूया. प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, ज्याद्वारे त्या पूर्ण घराला त्या शक्तीचे आशीर्वाद मिळत राहतील. तर बघा, अशी ही कल्याणकारी मंगलकारी शक्ती आणि ह्या अशा यंग मुली म्हणजे टॅलेंटेड मुली आणि त्यांच्याद्वारे या शक्तीचा प्रसार व्हावा अशी माझी मनापासनं इच्छा, अशी माझी मनापासनं प्रार्थना दत्तगुरु माऊलींना. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt.